काय आणलं तू? क्रीमचं बॉटल का बरं? कोणाला लावायची? सू सू करून दिली लगेच. क्रीम कोणाला लावायची? कशी लावायची? कशी लावायची? हम्म. बघा, मला औषध घेऊन आला कृष्णा क्रीम लावण्यासाठी. शहाणा हुशार आहे आमचा कृष्णा. इकडे बसा मग, इकडे बसा ना. पॅन्ट चेंज करून घ्या आधी.
राहू दे आता. बस तिथे बस.
इकडे बसा.
इथं बस. इकडे तोंड कर.
हम्म. काय करायचं ते क्रीमला? क्रीमला काय करायचं? हम्म. बघा, आम्ही दोघं क्रीम मिक्स करून लावतो ना, बघा तो बरोबर बॉटल काढतोय, किती छान आहे बघा. आणि आता काय करायचं? असं हलवायचं का? बघा, असं शेक करून यूज करायची आहे ना. काय करायचं आता? नको जा का, नको काढू ना बेटा, नको नको, समजतंय समजतंय, नको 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 बेटा, सांडून टाकशील तू, सांडून टाकशील तू. मला बरं वाटत नव्हतं म्हणून स्किनचा प्रॉब्लेम होता, कारण की पूर्ण अंगाला ॲलर्जी झाली होती, म्हणून हे दोघं क्रीम मला लावायला दिलं होतं. आणि त्यानंतर तो वाटी पण घेऊन आला आहे, बघू शकता इथं, कारण की आम्ही दोघं क्रीम वाटीमध्ये मिक्स करून लावतो ना, त्याचं सगळं लक्षात राहतं. तर मला सांगतो की पप्पाला क्रीम लावायची आहे, घेऊन या. तर तो वाटी पण घेऊन आला. काय करायचं आहे?
टाक म्हणे.
<laughs> इथं टाकायची आहे का? हां, इथं टाकायची आहे का? हुशारा करतो निसता. आता उलटी का ठेवतोय तिला? उठावू तुला, उठवू तुला मी. <laughs> हां हां, वाटी देऊ, हां डिश देऊ, हां डिश देऊ. आता काय करायचं आहे? याच्यात टाकायचंय,
ओ मला नाही धरून.
याच्यात टाकायचंय. <laughs> बस सांडून टाकशील क्रीमी बेटा, ती नंतर लावेन मी, आता नाही लावणार ना, आता नाही लावायची मला, नको ना बेटा, नंतर लावायची ना मला. हो हो नंतर लावायची.
लावून घ्या थोडी त्यांना.
हां हां बस बस. बघा ती पण क्रीम घ्यायला चालला, किती छान आहे बघा. आणि ही पण टाकायची का?
ती उचला, ती उचला, ती उचला.
ती पडली बेटा खाली.
हां, ही पण टाकायची का? ही पण टाकायची. बघा आता. हो, लावला गेला आता. हां हां, आता हां, आता ठेवून दे मग परत.
ठोक्यामध्ये ठेव.
कुठे ठेवायची परत? तर समजतं सगळं. व्यवस्थित पॅक लावून घे ना मग. हां, पॅक लावून घ्यायची. हां, आता काय करायचं? त्याचे जा जा त्याचे खोके कुठे आहेत? हां, ठेवून दे मग आता. आणि त्या क्रीमचं आता काय करायचं मी? त्याचं खोकं कुठे आहे? त्याचं वेगळे ना बेटा, त्याचं वेगळे आहे ना. त्याचं कुठे आहे? हां, बघा. हां हां हां, थांब, ठेव ठेव. हां, ठेव ठेव, तू ठेव ना आता, मी धरतो. हां, टाक. बापरे, शहाणा कृष्ण आमचा, शहाणा कृष्ण. हम्म हम्म हम्म. <laughs> हां, थांब थांब. हम्म. हां, आता हे ठेवून द्यायचं. हम्म. कुठं ठेवायचं ते आता? इथं ठेवायचं का? हो. हां,
हा, आणि हे काय करू आता?
या क्रीमचं काय करायचं आता?
कृष्ण, अय कृष्ण.
हा, ठेवलं गेलं आता. या क्रीमचं काय करायचं आता? ते ठेवलं गेलं ना आता. आता या क्रीमचं काय करायचं मग? ही क्रीम कशी लावायची? हा, ते ठेवलं. हम्म, बस. आता ही क्रीम कशी लावायची बेटा अंगाला? हां, आता ही क्रीमचं काय करायचं? कशी लावायची? कुठं लावायची ती? हां, कुठे लावायची क्रीम? कुठे लावायची? हां, लाव. माझ्या अंगाला लावतोय का? हां, <laughs> अशी लावायची, अशी लावायची. <laughs> मग <laughs> नाही, मला बरं वाटत नाही बेटा.
नाही, मला
हम्म, अशी लावायची, अशी. हात धुवून टाकायची तू क्रीमचे. हां, या हाताला. हम्म, अशी लावायची. आमच्या कृष्णाच्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असतील तर. तुला नाही लावायची बेटा ती, तुला नाही लावायची. हां, पप्पाची ती. हो, हॅलो बाई.
कृष्णा बोलता
क्रीम लगा रहा है कृष्णा मुझे. त्याच्या हात धुवून टाक, हात धुवून घे कृष्णा. सबस्क्राईब कीजिए नए लोग. आमच्या कृष्णा चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. काय करतोय कृष्णा तू? हां, काय करतोय? क्या हा, क्या हाल है भाई? अच्छा है भाई हाल, बाकी कुछ नहीं. कृष्णा की मस्ती चल रही है हमारे. सब्सक्राइब कीजिए सब लोग हमारे कृष्णा के चैनल को. डेली वीडियो लाने की हम कोशिश करेंगे. बहुत सारा टाइम नहीं मिलता, लेकिन टाइम हम भी निकालेंगे हम. अभी जस्ट मैंने एक वीडियो अपलोड किया है, ज़रूर देखिए उसको. नए लोग सब्सक्राइब कीजिए सब, कृष्णा को सब्सक्राइब कीजिए. कृष्णा, तू डान्स कसा करतो? डान्स कसा करतो मग? चॉकलेट खायचे तुला? डान्स कसा करतो मग सांग. हां, वरती ठेव. चला मग डान्स करून दाखवतो. डान्स करा मग. हां, होय रे. नाही, मग डान्स कर मग आधी. मग डान्स कर मग आधी. नाही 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 नाही, हट, बाहेर जायचं ना. बघ डॉगी कशी भुकताय बघ. नहीं नहीं, मैंने कल आपको सब्सक्राइब कर दिया. हाँ भैया, thank you, देखा मैंने. नाही, पेढा देतो त्याला, पेढा देतो, पेढा दे, पेढा दे. हा, पेढा दे त्याला. हात धुवून घे तुझे. पेढा देतो उसको, मिठाई देतो, मिठाई. मैंने thank you भैया. चल चल, पडशील ना. तिथं तिथं द्यायचं, तिथं घ्यायचं आहे का? मग तिकडे चल. तो पाहिजे त्याला.
तो काढला बघ.
काय झालं बरं? हा घेणार आहे, हा घेणार आहे. किती आडव पण आहे बघ. तो पाहिजे, तो पाहिजे, घे. आणि त्याला काय झालं बरं? घे, खाली नको पाडू.
तो ते विलायची खाऊन घे.
जाऊ दे.
हा ठेव.
हा ठेव. हा मी खाऊन घेऊ का भाऊ? खाऊ का? नाही, ठेवून दे, ठेवून दे. नाही ना, तू काय ना उद्या नंतर खाशील ना, उद्या खाशील ना तू, उद्या खाऊन घे बेटा. मी खाऊन घेऊ का? हां बरं ठीक आहे, खाऊन घेऊ का मी? घे, घेऊन घे.
खाल्ला पप्पाने खाल्ला.
इकडे इकडे खाऊन घेतला. चल इकडे इकडे. मग डान्स कर. माझा तुला पेढा दिला ना मी. डान्स करा. पांडुरंग पांडुरंग कसं करतात? Vitthal Vitthal. Thank you so much. आपका बच्चा बहुत क्यूट है. कृष्णा विठ्ठल विठ्ठल कर. तुला पेढा देणार नाही नवीन. डान्स कर मग, डान्स कर. पांडुरंग पांडुरंग कसे बोलतो तू? सब्सक्राइब करो सब लोग, लाइक करो. लाइक एक ने भी नहीं किया.
है मस्ती मत करो. कृष्ण बाहेर भो आहे बरं, बाहेर भो आहे, बाहेर भो आहे, चल बाहेर भो आहे. सगळ्यांना बाय कर मग. तुला मी पेढा दिला तरी डान्स केला नाही तू. डान्स करणार मग कसं डान्स करतो तू?
डोक्याला डोक्याला कसा कसा
खाली नको पाडू हा. कृष्णा हे बघ, विठ्ठल विठ्ठल. अय पुढ तिथं का बसतोय रे तू? नको ना रे. ऐ पेढा नको ठेवून तिथं, मी खाऊन घेतो आण. मग
मध्ये मध्ये
चल चल मध्ये नाही चल तिथं आता परत हात नको लावू. मी खाऊन घेतला ना तो. तुला मातू नको जास्त.
खाल्ला गेला पप्पाने खाल्ला.
चल उठ तर तू ठेव.
हा हा तो एवढा टाकून दिला.
हाय आता नाही बघ बॉल. चल चल दूर जायचं ना. चल मध्ये कपडे घाल, कपडे घाल. तू म्हणे खाऊन घे ना म्हणे, खाऊन घेतलं नाही. तू म्हणे खाऊन घे ना म्हणे. कृष्णा आता खाल्ला ना तू, नाही द्यायचा आता. चलो बाय. कृष्णा का नाटक पड गया अभी.